मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध शरद पवारांचा, देवेंद्र फडणवीसांची टीका. सविस्तर माहिती काय आहे मित्रांनो? मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या महाराष्ट्राचे राजकारण चांगलेच पेटले आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा हिवाळी अधिवेशनातही गाजला. त्यातच आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला आहे. मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध शरद पवारांनीच केला. त्यांच्या मनात असतं तर त्यांना मराठा समाजाला आरक्षण देता आले असते, पण त्यांनी कधीच द्यायचं नव्हतं. त्यांना समाजाला झुंजवत ठेवायचं होतं, असा गंभीर आरोप देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांवर केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक नागपुरातील कोराडी येथे पार पडली. या बैठकीत पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना देवेंद्र फडणवीस बोलत होते. मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध शरद पवारांनीच केला आहे. तसेच महाविकास आघाडीची सत्ता असताना सुप्रिया सुळेंचं वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल तर मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाहीत का? त्याच्याही पेक्षा मोठे प्रश्न महाराष्ट्रासमोर आहेत, असे सुप्रिया सुळेंचं त्यावेळेचं वक्तव्य असल्याचे फडणवीसांनी सांगत त्यांच्यावर टीका केली. त्यांच्या मनात असतं तर मंडळ आयोग लागू झाला त्यावेळेसच देता आले असते. त्यांच्या मनात असतं तर वेगवेगळे निवाडे सर्वोच्च न्यायालयाकडे आले, त्यावेळी कोण कुठल्या यादीत आहे कोणी विचारतही नव्हतं. देता आले असते, पण त्यांना कधीच द्यायचंच नव्हतं. त्यांना समाजाला झुंजवत ठेवायचं होतं. त्यांचे राजकारण असे आहे, लोक झुंजत राहिले तर आपले नेतेपद कायम राहील, ही त्यांची मानसिकता आहे, असा गंभीर आरोप देवेंद्र फडणवीस यांनी sharad pawar यांच्यावर केला आहे. देशाचा विकास फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच करू शकतात अशी जनतेला खात्री असल्याचे मत देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. देशाची सत्र पुन्हा एकदा मोदीजींच्या हातात द्यायची आहे, त्यामुळे पुढचे 9 ते 10 महिने पूर्ण वेळ आपण पक्षासाठी देणं गरजेचं असल्याचं फडणवीस म्हणाले. महाराष्ट्रात लोकसभेच्या आपण किती जागा लढवणार याची चर्चा सुरू आहे, पण तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मनात जेवढ्या जागा तेवढ्या आपल्या मिळणार असल्याचे फडणवीस म्हणाले. अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.